sharad pawar यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून बरेच राजकीय नेते sharad pawar यांना त्यांच्या दिल्लीतील निवासस्थानी भेटायला गेले. मात्र यापैकी ajit pawar आणि amit shah यांची शरद पवारांसोबत झालेली भेट खास होती, कारण या भेटीमुळे राजकीय वातावरणामध्ये तर्कवितर्क लावले जात आहेत. कोणी म्हणतंय की sharad pawar mahayuti सोबत येणार, तर कोणी म्हणतंय sharad pawar ajit pawar दोघे एकत्र येणार. ajit pawar आणि sharad pawar एकत्र येणार असे दावे आधी देखील करण्यात आले होते. अजित पवारांचे आमदार narhari zirval यांनी हा दावा केला होता. आता दोघांच्या झालेल्या भेटीमुळे या चर्चांना अधिकच जोर आला आहे. याच संदर्भात एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार sanjay shirsath यांना प्रतिक्रिया विचारली. त्यावर उत्तर देताना sanjay shirsath म्हणाले, sharad pawar यांचा स्वभाव असा आहे की ते कधीच एका पक्षाबरोबर बांधून राहिले नाहीत. त्यांनी अनेक वेळा काँग्रेस पक्ष सोडला आणि अनेक वेळा ते काँग्रेस सोबत गेले. ज्या शिवसेनेबरोबर त्यांची शत्रुता होती त्यांना सोबत घेऊन त्यांनी सरकार चालवलं. त्यामुळे ajit pawar आणि sharad pawar एकत्र येतील यात काही मोठी गोष्ट नाही. ते पवार आहेत, ते कधीही एकत्र येऊ शकतात. ते एकत्र आले तर आम्हालाही काही अडचण नाही, आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत, अशी प्रतिक्रिया sanjay shirsath यांनी दिली आहे. यासोबतच पवारांचा खरा वारस जर कोणी असेल तर supriya sule आणि ajit pawar हे आहेत आणि त्यांना एकत्र आणलं तर पुन्हा राजकारणात वेगळी समीकरणं सुरू होतील, असंही sanjay shirsath बोलताना म्हणाले आहेत.